सर, जिंदगी ना मिलेगी दोबारा हाच आमचा ॲटिट्यूड आहे. तो स्पेंडिंगमध्ये पण आहे. आम्ही उद्याचा विचार नाही करत, आम्ही आजच मजा करून घेतो. पण तेव्हाच आमचे पेरेंट्स आम्हाला म्हणतात की फ्युचरसाठी सेव्ह करा. तर ह्या दोन्ही गोष्टी आम्ही कसं बॅलन्स करू शकतो?
बघा, बॅलन्स तर साधलाच पाहिजे, कारण Spending वाईट नाही आहे, पण हे Spending करताना कॉन्शियसली Spending केलं पाहिजे. इम्पल्सिव्ह Spending टाळलं पाहिजे. इथं तुम्ही ट्वेंटी फोर आवर्सचा रूल अप्लाय करू शकता. कुठलीही गोष्ट परचेस करायची तीव्र इच्छा झाली की चोवीस तास थांबा आणि चोवीस तासानंतर बघा तुम्हाला काय वाटतंय की ती घ्यायची खरंच गरज आहे का. अशा वेळेस तुम्ही तुमच्या वॉन्ट्स आणि नीडमध्ये प्रॉपर डिफरन्शिएट करा आणि ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच फक्त परचेस करा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बजेटिंग अप्लाय करा. फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा रूल अप्लाय करा. इन्कमच्या फिफ्टी पर्सेंट तुम्ही तुमच्या नीड्सवर स्पेंड करणार, थर्टी पर्सेंट तुम्ही तुमच्या वॉन्ट्सवर स्पेंड करणार आणि ट्वेंटी पर्सेंट हे तुम्ही Saving किंवा इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही फन फंड डिफाईन करा. कुठल्याही वेळी तुम्ही तुमच्या फनसाठी किंवा एंटरटेनमेंटसाठी किती अमाऊंट स्पेंड करू शकता ह्याचं बजेटिंग करा आणि महिन्याकाठी फक्त तेवढीच अमाऊंट तुम्ही स्पेंड करा. You only live once, पण living long itself is a risk. आणि ही रिस्क, ह्या रिस्कमधलं हिट जर तुम्हाला ॲब्सॉर्ब करायचं असेल तर तुम्हाला Saving केलंच पाहिजे आणि ह्याची सुरुवात तुम्ही अगदी पहिल्या सॅलरीमधून केली पाहिजे.